नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये मिलेट नूडल्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठापासून हे नूडल्स कसे तयार करायचे ते दाखवणार आहे. करायला अगदी सोपे आहे. तर ज्वारीचं पिठाला चिकटपणा नसतो, ज्वारी ही ग्लुटन फ्री असते आणि त्यासाठी हे नूडल्स कसे तयार करायचे किंवा ज्वारीचं पीठ कसं वाफवायचं आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या घालायच्या किंवा कोणते सॉस घालायचे हे सगळं डिटेलमध्ये ही रेसिपी मी दाखवलेली आहे. करायला अगदी सोपे आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. नूडल्स करायला अगदी सोपं आहे, झटपट तुम्ही तयार करून नूडल्स खाऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असे हे नूडल्स घरच्या घरी तयार होतात. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझ्या मिलेटच्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर या अगोदर झालेल्या मिलेटच्या रेसिपीची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि अशा छान छान आणि मस्त आणि त्याचबरोबर मिलेटच्या रेसिपी पाहण्यासाठी देवश्री किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे नूडल्स करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं तेल लागणार आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा चिरलेला लसूण, अर्धा चमचा किसून घेतलेलं आलं, दोन चमचे शेजवान चटणी किंवा शेजवान सॉस. आणि इकडे भाज्यांमध्ये कांदा, शिमला मिरची, कोबी, टोमॅटो आणि एक तिखट मिरची घेतलेली आहे, असे उभे काप करून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला नूडल्स करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एका भांड्यामध्ये ज्वारीचं पीठ घालूया, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता आपल्याला हे पीठ गरम पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे किंवा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मीठ सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण गरम पाणी घालूया. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी घालायचं, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आणखी थोडंसं पाणी घालूया. पाव वाटी पाणी घातलेलं आहे आणि यामध्ये हे सगळं पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे.
पाच मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि हे पीठ आपल्याला आता थोडंसं कोमट झालेलं आहे आणि हे हाताने मळून घ्यायचं आहे. तर याचा आता आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला पाणी कमी वाटतंय तर तुम्ही थोडंसं यामध्ये आपण जे शिल्लक राहिलेले पाणी आहे त्यातलं थोडंसं पाण्याचा हात लावून याचा गोळा मळू शकता. तर साधारण एक वाटी पिठासाठी पाऊण वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता याला बऱ्यापैकी चिकटपणा आलेला आहे. अशा पद्धतीने गरम पाणी घातल्यामुळे या पिठाला छान चिकटपणा येतो आणि त्यामुळे आपले नूडल्स छान होतात. तर इथे मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे. यामध्ये ही मोठ्या वेजांची जी शेवची प्लेट असते ती प्लेट टाकलेली आहे. यामध्ये आपण हे पीठ भरून घेऊयात. पीठ भरून झाल्यानंतर एक मोदकाची चाळण घ्यायची आणि या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे नूडल्स अजिबात या चाळणीमध्ये चिकटून बसत नाही. आणि आता इकडे आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. आपण हे पाण्याच्या वाफेवरती नूडल्स करून घेणार आहोत. तर आता आपण याला यामध्ये हे नूडल्स तयार करून घेऊया. हे पहा, एकदम मस्त असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता या नूडलच्या वरून आपल्याला थोडंसं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला याच्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, हे नूडल्स जेव्हा वाफवतात त्यावेळेस ते एकमेकांना अजिबात चिकटून बसणार नाहीत, तर अगदी मोकळे सळसळीत असे होतील. यासाठी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपले नूडल्स तयार होतात त्यावेळेस अशी खळखळ पाण्याला उकळी आली पाहिजे आणि पटकन आपल्याला हे नूडल्स वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वेळ तुम्ही न वाफवता ठेवू नका, नाहीतर हे एकमेकांशी चिटकून बसतील. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक, एक दहा ते पंधरा मिनिटे आपण छान वाफवून घेऊया. आता बघा, नूडल्स शिजल्यानंतर हे असे थंड करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला असे मोकळे करून घ्यायचे आहेत. शक्यतो हे नूडल्स अजिबात एकमेकांना चिकटत नाहीत. असे ए सुट्टे करून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्हाला खूप लांब हवे असतील तर लांब तुम्ही ठेवू शकता किंवा याचे तुकडे सुद्धा करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी काही तुकडे केलेत, खूप लांब असे ठेवले नाहीत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे छोटे छोटे असे मी तुकडे करून घेतलेत आणि आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे आपले मस्त असे ज्वारीचे नूडल्स तयार झाले. नूडल्स आपले तयार झाले. आता आपण फोडणी तयार करूया. एका कढईमध्ये साधारण एक ते दीड चमचा एवढंच तेल आपल्याला घालायचं आहे. यामध्ये सुरुवातीला आपण घालूयात लसूण.
लसूण बारीक चिरून किंवा ठेचून घेतला तरी सुद्धा चालेल. इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आलं खिसून घालायचं आहे किंवा बारीक तुकडे करून घातले तरीही चालेल. आलं आणि लसूण थोडंसं परतून घेऊया. आलं लसूण छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालूयात. तर सुरुवातीला आपण एक तिखट मिरची घालूयात. तिखट मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आणि आता आपण यामध्ये बाकीच्या भाज्या घालून घेऊया. तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या भाज्या तुम्ही घालू शकता. आणि ही रेसिपी तुम्ही डाएटसाठी सुद्धा करून खाऊ शकता. इतकी मस्त आणि सोपी रेसिपी आहे, त्याचबरोबर पौष्टिक सुद्धा आहे. ज्वारीच्या पिठापासून नूडल्स या अगोदर तुम्ही कधी खाल्लेत का? नाही ना? तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या भाज्या आपल्याला अगदी हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत, खूप जास्त शिजवायच्या नाहीत. थोडासा क्रंचीनेस या भाज्यांना राहायला पाहिजे. एक दोन मिनिटे भाज्या मी हलक्याशा परतून घेतल्या. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालूयात. मीठ अगोदर आपण घातलेलं आहे, नूडल्समध्ये घातलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार किंवा या भाज्यांपुरतंच आपल्याला मीठ यामध्ये घालायचं आहे. आणि यामध्ये घालूयात दोन चमचे शेजवान सॉस किंवा शेजवान चटणी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. सगळी प्रोसेस ही एकदम बारीक गॅसवरती आपल्याला करून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये नूडल्स घालून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम मोकळे सळसळीत हे नूडल्स झालेले आहेत. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या भाज्यांमध्ये हे नूडल्स व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता एकदम मोकळे सळसळीत असे हे नूडल्स आपले तयार झालेले आहेत. आपल्याला हे नूडल्स परत जास्त शिजवायचे नाहीत, फक्त भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे नूडल्स प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम मोकळे सळसळीत चविष्ट व पौष्टिक ज्वारीच्या पिठाचे नूडल्स आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असे नूडल्स आपले तयार झालेले आहेत. आणि खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. डाएटसाठी तुम्ही खाऊ शकता, शुगरच्या पेशंटसाठी तुम्ही करू शकता किंवा लहान मुलांना सुद्धा हे तुम्ही करून देऊ शकता. एकदम मस्त रेसिपी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे ज्वारीच्या पिठापासून तयार केलेलं आहे. शक्यतो आपल्याला सगळ्यांनाच नूडल्स खूप आवडतात, पण मैद्याचे असल्यामुळे ते आपल्याला खाता येत नाही. तर ही एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील किंवा माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.